पडताळणी केली जाते. सार्वजनिक खरेदीमध्ये देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवण्यासाठी वर्ल्ड ट्रेड सेंटर मुंबई आणि सरकारी ई मार्केटप्लेस आणि देशाचं राष्ट्रीय खरेदी पोर्टल जीईएम यांच्यात आज मुंबईत सामंजस्य करार झाला. जीईएमचं जागतिक स्थान आणि माहितीची देवाणघेवाण वाढवणं तसंच एमएसएमई, स्टार्टअप्स, महिला उद्योजक आणि कमी प्रतिनिधित्व असलेल्या पुरवठादारांसाठी समावेशक सहभाग वाढवणं हा या कराराचा उद्देश आहे. हा सामंजस्य करार जीईएमला जागतिक स्तरावर मापदंड स्थापित केलेल्या मंचामध्ये पोहोचवण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे, असं जीईएमचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यनारायण मीणा यांनी यावेळी बोलताना सांगितलं. एमएसएमई, महिला उद्योजक, स्टार्टअप्सना सुविधा देण्यात मुंबई उत्प्रेरकाची भूमिका बजावते आणि या भागीदारीमुळे त्यांना बाजारपेठ आणि सरकारी खरेदीमध्ये प्रवेश मिळेल, ज्यामुळे त्यांची स्थिती आणखी मजबूत होईल आणि जीईएम पोर्टलद्वारे त्यांची उद्दिष्ट पूर्ण करण्यास त्यांना मदत होईल, असं डब्ल्यू टी सी मुंबईचे अध्यक्ष विजय कलंत्री यांनी सांगितलं. देशाच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिन.